नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर नवरात्राची सुरुवात लवकरच होणार आहे. नवरात्रामध्ये अखंड दिवा कसा लावावा आणि त्या ते केल्याने आपल्या घरामध्ये काय फायदे होतात आणि आपल्या कुलदेवीचा कुळाचार कसा करावा हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि पूर्ण माहिती पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. पंचांगानुसार शारदीय नवरात्र दरवर्षी आश्विन शुद्ध महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदे तिथीपासून नवमी तिथीपर्यंत साजरी केली जाते. शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरोघरी कलश स्थापना कलश लावल्या जातात आणि या नऊ दिवसामध्ये अनेक लोक दुर्गा सप्तशतीचे पठणही करतात. यावर्षी लवकरात लवकर तीन ऑक्टोबर रोजी नवरात्री सुरुवात होणार आहे. या कालावधीत साजरी केले आपण नवरात्री साजरी करणार आहोत. असं म्हणतात की नवरात्रामध्ये अखंड ज्योत ला पेटवलीच पाहिजे. ही ज्योत नऊ दिवसाचा उपवास संपेपर्यंत जळत राहिली पाहिजे. ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीमध्ये देवीसमोर अखंड ज्योत प्रज्वलित करण्यामागे महत्त्वपूर्ण कारण आहे. असा विश्वास आहे की अगदी गडद अंधारात एक छोटा दिवा त्याच्याभोवती असलेला अंधकार दूर करतो आणि त्या जागेला प्रकाशित करतो. या दिव्याप्रमाणेच देवीच्या भक्तांना देखील आपल्या श्रद्धेने त्यांच्या जीवनातील अंधकार दूर करणे शक्य होऊ शकतं. नवरात्रीमध्ये सुवासिनी नऊ दिवसाचा उपवास करतात. याशिवाय देवीचे भक्त असणारे पुरुष देखील नऊ दिवसाचा उपवास पकडतात. नवरात्रीमध्ये काळामध्ये महिला साज शृंगार करून गरबा दांडिया खेळतात. नवरात्रीमध्ये उत्सवात अनवाणी देवीच्या मंदिरात जाण्याचाही काही परंपरा आहे. याशिवाय काळा याशिवाय काळात लावण्या गा जाणाऱ्या दिव्याचे देखील खूप विशेष महत्त्व आहे. देवी मातेसमोर ला दिवा लावलेला लावण्यात येतो आणि हा दिवा नऊ दिवस प्रज्वलित ठेवला जातो. याच्यामध्ये काय कारण आहे हे आज आपण बघून बघूया.
Oh, well, Corey Ruckus. He has uh, taken a couple of wickets in that reason. Sure, that that confidence that you can you can beat the beat the fielder on the boundary. It's excellent timing. one oh eight, one oh five. We spent more time in stadium. The Charlie as well.
नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावण्यासाठी नेहमीपेक्षा किंचित मोठ्या आकाराचा दिवा निवडा. आपण मातीपासून बनवलेला दि दिवा देखील निवडू शकता. माती आणि पितळेचे दिवे पूजेसाठी शुद्ध मानले जातात. अखंड दिवा नेहमी उंच ठिकाणी ठेवा. हा दिवा कधी जमिनीवर पडू देऊ नका. पूजेचा दिवा लावण्यापूर्वी सपाट किंवा स्टूलवर उंच ठिकाणी ठेवण्यापूर्वी गुलाल आणि तांदळाने अष्टदल बनवा. नवरा नवरात्रीत या अखंड दिव्याची वात रक्षासूत्राने बनली जाते. ही वात बनवण्यासाठी दीड हात संरक्षण धागा आणि त्याची वात बनवा. ही वात दिव्याच्या मध्यभागी ठेवा. तुम्ही या दिव्यात तूप, मोहरी किंवा तिळाच्या तेलाचा वापर नक्की करू शक नक्की करू शकता.
जर तुम्ही तुपाचा दिवा लावत असाल तर तो देवीच्या उजव्या बाजूस ठेवा. तसेच जर दिवा तेलाचा असेल तर तो देवी देवीच्या डाव्या बाजूला ठेवला पाहिजे. हा अखंड दिवा प्रज्वलित करण्या करण्यापूर्वी गणपती आणि देवी माताला आणि भगवान शिव यांचे शिव ध्यान नक्की करायला हवे. याप्रमाणे अखंड दिवा लावला पाहिजे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.